हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Constant. कॉन्स्टंटचा मराठीत अर्थ सतत, अखंड, कायम चालणारा, निरंतर, अविरत, न बदलणारा, शाश्वत, नित्य, अचल, स्थिर, इमानी, प्रामाणिक, एकनिष्ठ, गणितमध्ये अचल संख्या किंवा स्थिर पद होत आहे. कॉन्स्टंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was in constant physical pain. दुसरा वाक्य आहे, It is really important to maintain a constant temperature. तिसरा वाक्य आहे, Inflation is a constant threat. चौथा वाक्य आहे, The baby needs constant supervision.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.